आपला मनोगत व्यक्त करतायत. अगदी कमी वेळामध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हलू नका.
हॅलो, सगळ्यांनी दोन्ही हात वर करा, दोन्ही मुठ्ठी बांधून घ्या. आज आपली हिंदूची एकता दिसली पाहिजे.
उठाव लांडी बाहेर.
हॅलो, आजूबाजूला जेवढे पण लांडे उभे असतील ना, त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित सगळे मान्यवर, मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद करते.
लाईव्हला जा माझ्या.
बंधूंनो, आज आपण गोरक्षा करतोय तर विविध प्रकारे गोरक्षकांवरती हमले होत आहेत, अत्याचार होत आहेत, परंतु त्या लांडांना मी एकच सांगते, गोरक्षकांच्या नादाला लागायचं नाही. गोरक्षक कुणाच्या नादाला लागत नाही आणि जो गोरक्षकाच्या नादाला लागल ना, गोरक्षक त्याला सोडत नाही. एवढं त्यांनी लक्षात असू द्या. गोरक्षकांवरती हमले होणार तर गोरक्षक शांत बसणार नाही, गोरक्षक ही त्याचं प्रतिउत्तर देणार म्हणजे देणार. म्हणून मी बांधवांना सांगते, एवढे खंबीर नेतृत्व आपल्या पाठीमागे असताना आपली गोरक्षकाची सेवा आणि सेवा थांबली नाही पाहिजे, अखंड चालू राहिली पाहिजे. हे कितीही आयरे गैरे येतील, पण हा हिंदूचा राष्ट्र आहे, इथे फक्त हिंदूची चालणार. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट होऊन, संघटित होऊन गोरक्षा केली पाहिजे. नाहीतर मंडळी, जाताना एवढंच सांगून जाईल भावांनो, ये जमाना हिंदू को मिटा देना चाहता है, ये जमाना हिंदू को मिटा देना चाहता है, लेकिन इस जमाने में वो दम नहीं, क्योंकि जमाना हमसे पैदा हुआ है, हम जमाने से नहीं. म्हणून आपलं संघटन झालं पाहिजे, आपलं एकत्रीकरण झालं पाहिजे. आपलं जर संघटन झालं तर कोण्या भडव्याची अवकात नाही की तो आपल्याला रोखू शकेल. म्हणून एकजुटीने जय जय श्रीराम.
धन्यवाद.
धन्यवाद गायत्री ताई, अतिशय धन्यवाद. अरे जेव्हा जेव्हा हिंदूंची ललकार उठेल तेव्हा वादळ सुद्धा दिशा बदलून जाईल. जेव्हा जेव्हा हिंदूंची ललकार उठेल तेव्हा वादळ सुद्धा दिशा बदलून जाईल. इतिहासाची चिंता तुम्ही करू नका, इतिहासाची चिंता तुम्ही करू नका. हिंदूंची एकता तुमचा भूगोल बदलून दाखवेल, भूगोल बदलून दाखवेल. धन्यवाद. यानंतर मी आमंत्रित करतो या ठिकाणी हिंदुत्वाची बुलंद तोफ हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे.
हिंदू धर्मामध्ये घरातली माय जितकी महत्वाची आहे तितकीच गोठ्यातली गाय पण महत्वाची आहे. भगवान श्री गोपाल कृष्णांनी सांगितलं, वेगळा काही परमार्थ नाही करता आला तरी निर्लोभ गायीची सेवा तेने माझी प्राप्ती उद्धवा. निस्वार्थ अंतःकरणानं जर गायींची सेवा केली तर त्या भक्ताला माझी प्राप्ती होणार यात संशय नाही. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. दूर दूर पर्यंत कुठे स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की आता ही मुघली गुलामगिरी आपल्याला मोडीत काढता येईल. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली की पुन्हा भगवा ध्वज फडकवायचं, मंदिरांवरचे कळस वाचवायचे, आया बहिणींची आबरू वाचवायची. म्हणून संकल्प केला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं. पण हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं असा संकल्प केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा महाराष्ट्राच्या मातीत पहिली मोहीम जर काय राबवली तर गायी कापणाऱ्या कसायांचे हातपाय तोडायला सुरुवात केली. आणि त्या गोरक्षणाचं गोपीचंद पडळकर साहेब पुण्य इतकं कामाला आलं की चाटाचाटीमध्ये आपल्या काही लोकांना पुरुषार्थ वाटायला लागला होता. आपल्यातलाच एखादा म्हणायचा मी औरंग्याचा पाय चाटतो, अजूनही चाटतात काही काही बीडमध्ये सुद्धा.
आपल्यातलाच एखादा म्हणायचा, तू काय औरंग्याचा पाय चाटतो, मी तर अब्दुल्ल्याचा बुटच चाटितो. आजही बीडमध्ये असे काही आहे अब्दुल्ल्याचे बूट चाटणारे. चाटा चाटीमध्ये पुरुषार्थ वाटत होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्मावर विश्वास ठेवला, इथल्या विचारांवर विश्वास ठेवला, गोमातेचं रक्षण केलं, कसा यांना धडा शिकवला आणि थोड्याच दिवसामध्ये रायगडावर बत्तीस मन सुवर्ण सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. म्हणून आम्ही आजही सांगतो की जो जो निस्वार्थ भावनेनं धर्माच्या सेवेसाठी गोरक्षण करल ना साहेब, त्याची खुर्ची हलवायची कोणाच्या बापाची सुद्धा ताकद नाही. गाय हमारी माता है और जन्म जन्म का नाता है. जेवढे म्हणून कोणी महापुरुष आहे, सगळ्यांना आशीर्वाद जर कोणाचा आहे, गोमातेचा आहे. पुढच्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी या हिंदुस्थानातल्या मंदिरांचा या मुघलांनी जे अप्रतिम अशी शिल्पकला या देशामध्ये साकारलेली होती, ती सुद्धा या नालायकांना पावली नाही. अनेक मंदिरांच्या, मंदिरांमधल्या मूर्तींच्या, मंदिराच्या अवतीभोवती असलेल्या नक्षीकामाचा मोठ्या प्रमाणात विध्वंस केलेला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी देशभरातील अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. आज जेव्हा एखादा म्हणतो मंदिर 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 बांधून काय होणार आहे, अरे येड्या, या परकीय आक्रमणकर्त्यांनी जेव्हा देशावर आक्रमण केली तेव्हा पहिल्यांदा राजवाड्यांवर हातोडा नाही चालवला, पहिल्यांदा हवेल्यांवर हातोडा नाही चालवला, पहिला हातोडा त्यांनी मंदिरांवर चालवला. का? त्यांना माहित होतं की या मंदिरांमधनच यांना ऊर्जा मिळते आणि या शत्रूला सपासप कापत सुटतात. हर हर महादेव म्हटलं की यांच्यात बारा हत्तीचं बळ संचारतं. आणि म्हणून जर यांची मंदिरं उद्ध्वस्त केली तर यांचा आत्मविश्वास संपेल. म्हणजे मंदिर हे भाविकांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आहे. मिलिंद भाऊ, मंदिर हे भाविकांना प्रेरणा देण्यासाठी आहे. पण मोठ्या प्रमाणात विध्वंस या परकीय आक्रमणकर्त्यांनी केला आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी पुन्हा आपली मंदिरं उभी केली. आणि त्या अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा त्यांच्या राज्यामध्ये जर कोणी गोवंशाची हत्या केली तर त्यांच्या राज्यात शिक्षा एकच होती, मृत्यूदंड.
जाणीवपूर्वक हेतू पुरस्सर जर गो हत्या केली तर मृत्यू दंड. आणि म्हणून आज या सगळ्या महापुरुषांचे आपल्याला स्मारक पाहायला भेटतात. आपण देव देवी देवतांच्या पूजा करतो, त्यांनी गोभक्ती केली. आपण महापुरुषांची स्मारक उभारतो, त्यांनी गोभक्ती केली. आणि म्हणून हिंदू धर्मात जन्माला आलेल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आमच्या देशातल्या गायीचं रक्षण झालं पाहिजे. आणि आज मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांची जी वाट लागत चालली ना दिवसेंदिवस, सरकार शेतकऱ्यांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. समाज सगळ्या क्षेत्रातील, उद्योग व्यवसायातील, नोकरदारीतील सगळ्यांना कळतं जगाचा पोशिंदा आमचा शेतकरी मायबाप आहे, तो वर आला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे. सगळ्यांनाच समजतंय, सगळे त्यासाठी काम करताय. आज आपण पाहिलं मराठवाड्यामध्ये जो जो पूरग्रस्त भाग, त्या त्या भागामध्ये जाऊन महाराष्ट्रभरातील लोक सेवा करण्याचं काम करताय. प्रत्येकाला याची जाणीव आहे की शेतकरी आमचा पोशिंदा आहे. मला वाटतं पडळकर साहेबांनी सुद्धा लाखो रुपयांची मदत त्यांच्या अभिष्ट चिंतन की आपल्या हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांच्या शरीरामध्ये जो रक्ताचा रक्ताचा थेंब आणि थेंब आलाय त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा आहे तर तो गोमातेचा आहे. अरे गाईच्या दुधामुळे आमचा शेतकरी बलवान झाला आणि त्या गोमातेपासून जे नंदी महाराज जन्माला आले त्यांनी पाठीवर चाबकाचे फटके खाल्ले, आपल्या शेत्या नांगरल्या, धान्याचे पोते गाड्यांमध्ये टाकून त्या नंदी महाराजांमुळे घरात येऊन पडले. आणि आज आपण जे समाजामध्ये ताटमानेने फिरतोय, हिंदुस्थान हा शेतीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये एकच गोष्ट अजून आपण यशस्वी करू शकलो नाही, एकच शेतकरी म्हणून, हिंदू म्हणून, आणि ती म्हणजे या देशातली गो हत्या आपण थांबवू शकलो नाही. आणि माझं मत आहे, जोपर्यंत महाराष्ट्रातली शंभर टक्के गो हत्या बंद होत नाही तोपर्यंत आमचा शेतकरी श्रीमंतच होऊ शकत नाही. शेतकऱ्याला पुन्हा जर त्याच्या अंगणातून सोन्याचा धूर निघावा असं वाटत असेल, कोण आहे हा हिंदुस्थानातला शेतकरी म्हणजे कोण? हिंदू. गावात कुणाकडे जास्त शेती आहे? हिंदूकडे शेती आहे. कोण आज शेती करतोय? हिंदू शेती करतोय. आणि तो शेतकरी माग माग चाललाय, त्याचं एकमेव कारण आहे जिचे आपल्यावर उपकार झाले गोमातेचे, तिच्या दुधानं आपण परिपक्व झालो, तिच्यापासून जे बैल तयार झाले त्यांनी आपली शेती राखली आणि त्यांचा आपल्यावर उपकार आहे. हे ट्रॅक्टर जेसीबी आता आले रे, सगळा पहिला जो उपकार आहे तो गोमातेचाच आहे. आणि तिला वाचवण्यात ज्या दिवशी आपण सगळे यशस्वी होऊ तेव्हा मी आज शब्द देतो, साधू संतांची प्रमाण आपल्याला सांगतो, एरवी तरी कृषी जिने गोधने राखो निवर्तने. संतांनी सांगितलं तुम्हाला जर तुमची कृषी यशस्वी करायची असेल तर तुम्हाला गोधनाचं रक्षण करावंच लागल. आज शेतामध्ये शेण जर पडलं नाही, गोमूत्र जर पडलं नाही तर शेत्या नापीक होत आहेत. आज पोरांना जर गाईचं दूध प्राशन करायला मिळालं नाही तर पोरं अशक्त होत आहेत. म्हणजे सगळ्या बाजूंनी वैज्ञानिक दृष्ट्या बघा, आरोग्याच्या दृष्टीने बघा, आध्यात्मिक दृष्टीने बघा, सगळ्या बाजूंनी गोमाता ही हिंदूंची.
विरोधात हिंदू मोर्चात सहभागी होत नसतील ना, यांचा कार्यक्रम वाजवायचा म्हणजे वाजवायचा. काय झालं माहितीये का? गोपीचंद पडळकर साहेब मला माफ करा, टाकलं. कोण म्हणतोय मी ब्राह्मण आहे, कोण म्हणतोय मी मराठा आहे, कोण म्हणतोय मी वंजारी आहे, कोण म्हणतोय मी माळी आहे, धनगर आहे, तेली आहे, मातंग आहे, भिल्ल आहे, महारे. जातीपातीत आपल्याला वाटलं आणि यांच्या यांच्या राजकीय पोळ्या भाजायचं काम चाललंय. मी सगळ्या पक्षातल्या सगळ्या संघटनांमधल्या हिंदू पोरांना आज विनंती करतो, शक्यतो जातीयवादी विषयांमध्ये लक्ष घालायचं सोडून द्या आणि हिंदू धर्मासाठी शिवरायांचा आदर्श घेऊन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आदर्श घेऊन हिंदू धर्मासाठी एकत्र या. जातीला धोकाच नाहीये, संविधान श्रेष्ठ आहे. प्रत्येक जातीचे हक्क संविधान देणारे, संविधानाला या जगात कोणच चॅलेंज करू शकत नाही. आपला हिंदू धर्म आहे. आणि तुम्ही बघा, जेव्हा आपण जाती जातीमध्ये भांडतो ना, हे लांडे एका जातीची बाजू घेतात आणि त्यांना पाय चाटायला जातात. म्हणजे आपले खरे शत्रू आपल्या हिंदू धर्मातल्या जाती नाहीये, आपले खरे शत्रू हे हिंदू धर्मातल्या जाती जातींमध्ये भांडणं लावणारे जे भांडकुळ आहे ते आपले शत्रू आहे. आणि म्हणून पुढच्या काळात जर गोरक्षकावर हल्ला झाला तर संग्राम बापू भंडारेला फोन काय आला पाहिजे माहितीये का? बापू त्याने एक वार केला, आपण कार्यक्रम लावून आलो.
मला पुढच्या काळामध्ये पोरांना भगतसिंग व्हावं लागलं, वा झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये शिवराय व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये संभाजीराजे व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, झालंच पाहिजे. आपला असो नाही तर परका असो, धर्माच्या विरोधात गेला का ठोकायचा. परका असला तर शिवरायांच्या स्टाईलनी ठोकायचा, आणि आपलाच जर असला फितूर तर कोणाच्या स्टाईलनी ठोकायचा ते तुम्ही सांगा, कारण माई बाईट लागते मग. त्यामुळं पुढच्या काळामध्ये एकजूट बांधा. आज मी पोरांचं कौतुक करतो. मी यांना म्हणत होतो, हे बघा हे सगळे वाघ आणायचे, तुम्ही आपल्या हिंदुत्ववाद्यांना साथ घालणार का? पोरांनी शब्द दिला होता, ग्राउंड संपूर्ण भरवण्याची जबाबदारी आमची. मी सगळ्या नियोजक पोरांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. मी जाता जाता विनंती करतो, हे भगव्या टोप्या घालणारी पोरच पुढच्या काळात आमदार झाले पाहिजे. हे भगवा झेंडा मिरवणारे, कपाळाला टिळा लावणारे पोरच नगरसेवक झाले पाहिजे. मग आहे ना या हिंदू विरोधी पिलावळी कशा नीट करायच्या ते आपण ठरवू. आणि हे जे आले नाही ना आज मोर्चाला, यांना फक्त व्हिडिओ जाऊ द्या, पुढच्या मोर्चाला ते सगळ्यांच्या पुढे येऊन बसतील. त्यांना माहीतच नाही अजून हिंदुत्व किती फोफावलंय ते. तुमचा नेता हिंदुत्ववादी बनेल, मी तुम्हाला शब्द देतो. हे जे लँड जे आज चाललंय, काल एका शीख भावंडावर हल्ला झाला, पडळकर साहेब बोलतील, त्या बीडच्या कारागृहात एक कोणता तरी अधिकारी ख्रिश्चन धर्माचा प्रचार प्रसार करतोय, ते सगळं साहेब सांगतील. त्यांच्यावर कारवाई का होत नाही माहितीये? आपल्या हिंदू नेत्यांना वाटतं आपला हिंदू विभागलेला आहे.